तुम्हाला माहिती आहे का? चित्तशुद्धी हे धर्माचे सार आहे. आपल्या चित्तातील मळ काढून टाकण्यास तथागत सांगतात. बौद्ध धम्म आपले सर्व लक्ष मनुष्याच्या चित्तावर केंद्रित करतो. चित्त आणि मन या एकाच नाण्याच्या दोन बाजू होत. त्या मनुष्य मात्राच्या शरीरात आजीवन असतात. मनापेक्षा चित्ताचा वेग अधिक असतो. धम्माच्या आचरणाने चित्ताचे संयम साधता येतो. समाधीच्या अभ्यासाने चित्त शुद्ध होते, मन प्रसन्न होते व प्रज्ञा प्राप्त होते. परंतु चित्त हे फारच चपळ व चंचल आहे. त्याला एकाग्र करणे भयंकर कठीण आहे. चित्त चराचर विश्वात एकटेच भ्रमण करते. चित्ताची एकाग्रता ही श्रेष्ठ बाब आहे. यामुळे मनुष्याला समाधान, सुख, शांती मिळते. हृदयाचा कार्डिओग्राफ काढता येतो, परंतु मनाचा किंवा चित्ताचा कार्डिओग्राफ काढता येत नाही. मेंदूचे स्कॅनिंग करता येते, परंतु मनाचे किंवा चित्ताचे स्कॅनिंग करता येत नाही. मनुष्याचे मन वाचता येत नाही. मनातील चित्ताची जशी अवस्था असते त्या अवस्थेप्रमाणे तो जीवनातील व्यवहार करतो. चंचल चित्त व दुबळे मन स्थिर करण्यासाठी धम्म हा एकमेव उपाय आहे. धम्माच्या शिकवणीनुसार चित्ताची एकाग्रता राखली जाते. एकूण ज्याप्रमाणे घराचे मजबूत छप्पर घरात पाणी शिरू देत नाही, त्याप्रमाणे एकाग्र चित्त मनुष्याच्या मनात कोणत्याही प्रकारची तृष्णा येऊ देत नाही. म्हणून मनुष्याला सुख जाणवते.